Hello friends, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थोडंसं बाहेर चाललोय, म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. तर आता शॉपसाठी आपल्याला खूप सारं मटेरियल सुद्धा लागतं, त्याच्यामुळे मटेरियल आणण्यासाठी जावं लाग लागतं. आणि आज थोडा अचानक फोन आला त्यांचा की जे मटेरियल आणतात त्यांचा की क्रीम आपण एक्स्ट्रा घेतो, जवळपास दहा बॉक्स एक ॲट अ टाईम मी घेते. तर त्यांच्याकडे क्रीमची गाडी येणार होती, तर त्यांनी सांगितलं की क्रीम येऊन घेऊन जा. तशा माझ्याकडे थोड्या शिल्लक होत्या, पण तरीसुद्धा मी क्रीम घ्यायला चालली आहे, कारण त्यांचा फोन आला होता आणि त्यांच्याकडे ठेवायला जागा नाही आहे म्हणून खरं तर त्यांनी मला फोन केला आणि आता मी चालली आहे. तर बऱ्यापैकी सामान आपल्याला लागतं शॉप म्हटलं की साधारणतः रोज कमीत कमी दोन क्रीम तरी मला लागतातच लागतात. आणि आता एक केक बनवला, तो डिलिव्हर सुद्धा केला. आणि आमच्या इथून जवळपास एक तीस किलोमीटर असेल नारायणगाव, तिथून आम्ही मटेरियल आणतो. आणि सगळं व्यवस्थित, म्हणजे जी सनविपची क्रीम आहे तीच मी वापरते, तुम्हाला पहिल्यापासून तर माहीतच आहे. आहो आणि मी दोघंच चाललोय, मुलं आहेत शॉपवरती. मुलांना सध्या क्रिसमसच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि दोघं चाललेलो आहोत. सध्या आपलं गुरुचरित्राचं पारायण सुद्धा सुरू आहे आणि बऱ्याच जणांनी दत्त जयंती निमित्त कदाचित लावलंच असेल, तर कुणी कुणी कोणाकोणाचं पारायण सुरू आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर या पद्धतीने चाललेली आहे. कशा पद्धतीने मी मटेरियल घेणार आहे, किती बल्कमध्ये मी घेते हे तुमच्याशी नक्की शेअर करेन, कारण माझ्यासारख्या बऱ्याच अशा होम बेकर्स असतील किंवा ज्यांचे शॉप असतील तर त्यांना नक्कीच ही माहिती कामी येईल. कोणतं मटेरियल किती बल्कमध्ये घ्यायचं आणि कोणतं मटेरियल कमी बल्कमध्ये घ्यायचं, कोणतं जास्त घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला नक्की सांगेल. कोणतं कमी का घ्यायचं आणि कोणतं जास्त का घ्यायचं हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कदाचित तुमच्या माहितीचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे चला काय होईल ते तुमच्याशी नक्कीच शेअर करेल.
सुरेश वाघाने ही जागा घेतली बघा,
कुठली
त्या नारळाच्या तिकडं. त्याची त्याची बायको होती ना मस्त त्याची.
पुढं? तर आता आपण आळेफाट्यापर्यंत पोहोचलोय. डिझेल वगैरे टाकून घेतलं. आळेफाट्यापर्यंत आमची मुलं रोज स्कूलला येतात, स्कूल बस आहे. तर बायपास झालेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागत. रोज वीस किलोमीटर अप वीस किलोमीटर यायला आणि वीस किलोमीटर जायला आहे मुलांना खरं तर, म्हणजे चाळीस किलोमीटर त्यांचं अपडाऊन होतं डेली.
पुन्हा नाशिक हायवे आहे हा. आणि आता चाललोय. इथं काय ट्रॅफिक झालंय.
C N G.
हम्म सीएनजी साठीच लाईन आहे का? टोरेंटचा पंप आहे ना हा? मेडिसिनची कंपनी तीच आहे का? तर इकडे बघा ट्रॅफिक आहे. तर आता जवळपास पोहोचत आलेलो आहे आणि इथं पण गॅसचा पंप आहे. तर आता शक्यतो जास्त करून गॅसचे पंप झालेले आहेत, कारण त्या गाड्या जास्त आहेत सध्या आणि परवडतातही डिझेल पेट्रोलपेक्षा. इथं काय बाहेर आलं का मला खूप असं काहीतरी खावंसं वाटतं, पण सध्या गुरुचरित्र पारायण आहे त्याच्यामुळे बाहेरचं काही खायचं नाही. ॲक्च्युली बाहेर कुठे लांब जात पण नाही बरं का, पण आता ही इमर्जन्सी आहे आणि आपण व्यावसायिक आहोत म्हटल्यावर आपल्याला अशा गोष्टी तर कराव्याच लागणार, जावंच लागणार काही इमर्जन्सी आल्यावर. ॲक्च्युली मला आठ दहा दिवस पुरेल एवढं सामान माझ्याकडे होतं, पण त्यांचा कॉल आला की क्रीम घेऊन जा, माझ्याकडे ठेवायला जागा नाही आहे, कारण दहा बॉक्स तरी मी ॲट अ टाईम घेते. आणि ते बोलले की माझं एक फ्रीज खराब झाला आहे म्हणून तुम्ही त्या क्रीम काही करून येऊन घेऊन जा. म्हणून आता मी त्यांना घ्यायला जा चालली आहे. म्हणजे चला, म्हणजे माझंही एक काम कमी होईल. आणि आज केकचं वगैरे लवकर आवरलं, एक केक होता तोही पॅक करून दिला आणि आलोय. तर आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू. नारायणगावच्या तिथेच आहे, नारायणगावपासून थोडंसं आतमध्ये आहे. तर प्रीमिक्स जे आहे तर ते मी वीस वीस किलो आणते ॲट अ टाईम, कारण गाडीमध्ये इतकं सारं सामान येत पण नाही. आणि क्रीम तर साधारणतः दहा बॉक्स आणते. आणि कसं असतं पुन्हा फ्रेश आणता येतं. एक्सपायरी आहे प्रीमिक्सला सहा महिन्यांची एक्सपायरी आहे आणि क्रीमला साधारणतः एक वर्षाची एक्सपायरी आहे. तर शक्यतो गुडरिच कंपनीचंच प्रीमिक्स मी वापरते पहिल्यापासून, त्यामुळे क्वालिटीही मेंटेन राहिली आहे. आणि जे बाकी डार्क कंपाऊंड वगैरे मोरडेचेच वापरते. सध्या डार्क कंपाऊंडला शॉर्टेज होतं, आमच्याकडेही मिळत नव्हतं आणि इकडे मी एक दोनदा आले तर थोडे थोडेच मिळाले मला. मी बॉक्स घेते ॲट अ टाईम, कारण सध्या टॉपर्स वगैरे पण बनवावे लागतं. टॉपर्स बनवायचे आहेत पण डार्क कंपाऊंड नसल्यामुळे सध्या टॉपर्स थांबवले होते यामुळे. तर चला आता बघूयात त्यांनी सांगितलं की सगळं अवेलेबल आहे. कसं होतं, बेस बॉक्स जे आहेत तर ते मी साधारणतः आता अर्धा किलोचे केक जास्त जातात म्हणून एक तीनशे बेस बॉक्स घेते अर्धाचे आणि एकचे जवळपास शंभर दीडशे असे घेते आणि एक किलो सॉरी दीड किलो दोन किलोचे सुद्धा एक पन्नास वगैरे घेते. म्हणजे जवळजवळ शे पाचशे base box at a time घेते. बेस बॉक्स काही खराब न होणारी गोष्ट आहे, त्याच्यामुळे बेस बॉक्सला काहीच होत नाही या पद्धतीने. आणि आपण कसं मटेरियल सेल सुद्धा करतो. मी क्लासेस घेतले लॉकडाऊनमध्ये, खूप सारे केकचे क्लासेस घेतले, तर त्या तेव्हा बऱ्याच अशा होम बेकर सुद्धा तयार झाल्यात. त्या कमीत कमी स्वतःसाठी तरी घरगुती केक बनवतात आणि जेव्हा बनवतात तर तेव्हा थोडंफार मटेरियल नेत राहतात, काही ऑर्डरसुद्धा घेतात, म्हणजे जशा मी घेते तशा, आणि घरगुती ऑर्डर त्याही घेतात. जवळजवळच्या अशा गावांच्या पण त्या आहेत, त्याही मटेरियल घेऊन जातात. त्याच्यामुळे मला मटेरियल जास्त लागतं आणि माझ्या स्वतःसाठी तर लागतंच लागतं. त्यामुळे तर चला आता बघूयात काय काय अवेलेबल आहे. तर पुढे आल्यानंतर आम्ही इथे ट्रॅफिकमध्ये जाम अटकलो. खरं तर जातानाही ट्रॅफिक आणि येतानाही ट्रॅफिक, ह्या ट्रॅफिकला मी वैतागून गेले. कारण आपण जेव्हा गावाकडे असतो तेव्हा ट्रॅफिकची जास्त फारशी आपल्याला सवयसुद्धा नसते. तर आम्ही खूप ट्रॅफिकमध्ये अटकलो, माहीत नाही का, पण खूप सारं ट्रॅफिक होतं आणि या रोडला कधीच ट्रॅफिक नसतं, पण या दिवशी खूप सारं ट्रॅफिक झालं होतं त्यामुळे. आणि हळूहळू गाड्या निघत होत्या, स्टॉप काही झाल्या नव्हत्या, पण थोडं थोडं स्टॉप व्हायचं, पुन्हा गाड्या सुरू व्हायच्या. तर या पद्धतीने. आणि मटेरियल आणायला मी गेले होते, अचानक फोन आल्यामुळे मला अचानक घरून निघावं लागलं आणि खूप सारं मटेरियल लागतं खरं तर शॉपमुळे थोडंसं जास्त क्रीम वगैरे मला आणाव्या लागतात आणि मी सनव्हीपची सोडून दुसरी क्रीमसुद्धा वापरत नाही. हो, मी जी इकोरिच किंवा ट्रोपोलाईट वगैरे ठेवते घरामध्ये एखादा बॉक्स, कारण काही कस्टमर असतात ना, तर त्यांना मी ह्यासुद्धा सेल करते, त्यांना हव्या असतात. कारण जी सनव्हीप आहे तर ती एकशे ऐंशी रुपयांना क्रीम आहे, ती कॉस्टली जाते, त्याच्यामुळे कस्टमर कधी कधी म्हणतं की यापेक्षा स्वस्त क्रीम आहे का, तर तेव्हा मी ती दीडशे रुपयांना जी आपली रेड रेडवाली येते ट्रोपोलाईट किंवा इकोरिच गुडरिचची ती सेल करत असते. आणि लॉकडाऊनमध्ये खूप सारे क्लासेस घेतल्यामुळे खूप कस्टमरसुद्धा मला असतात प्रीमिक्स किंवा प्रीमिक्स घेण्यासाठी किंवा क्रीम घेण्यासाठी, बेस बॉक्स हे ते थोडं थोडं सुरूच असतं. तर माझ्याकडे सगळं केकचं मटेरियलसुद्धा सेल करण्यासाठी आहे. आता बऱ्याच माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांना माहिती आहे की मी कुठे ठेवते, काय ठेवते, पण जर तुम्हाला तेही पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा मी कसं मॅनेज करते, कसं कसं ठेवते, विकण्याचं मटेरियल कुठे ठेवते, माझं स्वतःचं कुठे ठेवते आणि या पद्धतीने. तर आम्ही आलोसुद्धा इथे शॉपमध्ये केकचं मटेरियल घेण्यासाठी.
सॉरी, खूप साऱ्या खूप सारं केकचं मटेरियल इथे आहे. वेगवेगळे कलर्स आहेत, त्यानंतर प्रीमिक्स आहेत, बेस बॉक्स आहे, खूप सारं मटेरियल आहे. आणि एकदाच मी गाडी घेऊन जात असते महिन्या दोन महिन्यातून. त्यानंतर डेकोरेटिव्हसुद्धा आहे, बलून, त्यानंतर न्यूट्रल जेलचे डबेसुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सारं. आणि त्याच्यानंतर आहोंनी माग मागच्या डिकीमध्ये बऱ्यापैकी दहा बॉक्स, जवळजवळ सात बॉक्स बसले आणि काही पुढे ॲडजस्ट केले. तर इथे बघू शकता जवळजवळ सात आठ बॉक्स मागे आम्ही ठेवले डिकीमध्ये आणि मध्येसुद्धा ठेवले. सगळं सामान ठेवून घेणे दिल्याच्यानंतर फुल गाडी फुल भरली, माग अगदी अगदी जागासुद्धा नव्हती. आणि मग आम्ही रवाना झालो घराकडे. निघालो, म्हटलं चला आता पटकन जाऊयात. अगदी आम्ही खूप उजेडाचा आलो होतो, पण बघता बघता आम्हाला रात्र झाली आहे ट्रॅफिकमुळे आणि पुन्हा एकदा आम्ही ट्रॅफिकमध्ये अटकलो. खरं तर हे ट्रॅफिक म्हटलं का खूप इरिटेट होतं आणि भूकसुद्धा प्रचंड लागली होती मला. आणि या पद्धतीने बघा तर मागची जी डिकी आहे, पुन्हा आमच्या मागचे जे सीट्स आहेत त्या फुल भरल्या होत्या. जवळजवळ चार पाचशे बेस बॉक्स आम्ही घेत असतो. इथे पाहत असाल तर पुन्हा एकदा ट्रॅफिक जाम. तर या ट्रॅफिकमुळे खूप इरिटेटिंग झालं, पण असो, घरी पोचणंही तितकंच महत्त्वाचं होतं. लकीली मुलांना त्या दिवशी ट्युशन्स नव्हता म्हणून मुलांना शॉपवरती ब थांबवून आम्ही दोघे गेलो होतो मटेरियल आणायला. तर या पद्धतीने मटेरियल घेऊन घरी येता येता खूप लेट झालं. तर बघा अजूनही ट्रॅफिकच आहे. तर फायनली आम्ही घरी आलोसुद्धा. सगळं सामान जे आहे ते गाडीतनं खाली केलं. खरं तर ट्रॅफिक खूप जाम होतं, त्याच्यामुळे थोडंसं इरिटेट होत होतं. कारण कसं असतं, संध्याकाळच्या वेळी असं वाटतं की कधी घरी येईल. आणि सगळे बॉक्स वगैरे घरात घेतले. घरात घेताना थोडंसं हाताला असं काचलं गेलं. कसं असतं, सगळं मटेरियल आणतो आणि ते सगळं घरात खाली करायचं. त्यात अजून क्रीमचे जवळजवळ दहा बारा बॉक्स आणले आणि शे ॲक्च्युली दहाच घेतले, पण जी इकोरिच आहे तीही विकण्यासाठी मी ठेवते. मी तर बिलकुल वापरत नाही, मला ती आवडत पण नाही. खूप सारा पसारा झाला आहे घरामध्ये. आता हे आज नाही आवरलं तर उद्या तर नक्कीच आवरावं लागेल. ॲक्च्युली जायची इच्छा नव्हती, कारण गुरुचरित्राचं पारायण आहे आणि शक्यतो गुरुचरित्र सुरू असताना आपलं घर भलं आणि आपण भलं, कुठे जाऊ पण नाही जास्त, कोण कसं कोण कसं असतं. पण हरकत नाही, आता विलाज नाही काही. अशा काही इमर्जन्सी आल्या की जावंच लागतं. तर तुम्हाला थोडक्यात पसारा दाखवतेच. तर सगळा पसारा हे बघा, सामान आणून ठेवलं आहे. हे बघा इकडे पण आहे बॉक्स, बेस बॉक्स आहे, तिकडे प्रीमिक्स आहे, इथे इकडे एक प्रीमिक्स आहे व्हॅनिला इथे.
इकडे. आणि हे सगळं आणून ठेवलं आहे आणि ब क्रीमचे काही बॉक्स इथे ठेवलेत घरी आणि काही जे आहेत तर ते यांनी शॉपला नेलेत, कारण शॉपलाही मोठा डीप फ्रीज आहे. तर दाखवते मी, हे बघा इथे आणून ठेवलेत हे चार आणि अजून एक पुढे आहे, म्हणजे पाच बॉक्स इथे ठेवलेत, कारण ऑलरेडी थोड्याशा क्रीम माझ्याकडे शिल्लक आहेत इथे, त्याच्यामुळे जास्त म्हटलं इथे नको पसारा करायला. तर हे बघा आता खूप सारा त्याच्यामध्ये आईस वगैरे जमा झाला आहे आणि आता हे क्रीम ठेवून देता देता आणि सगळं सामान व्यवस्थित करता करता नाकी नऊ येतात. असं सगळंच आवरावं लागतं, घर म्हटलं की सगळंच येतं. तर या पद्धतीने जाऊन आलो आणि आता ही क्रीम वगैरे सगळं ठेवून देते आणि उद्याच्या व्लॉगमध्ये जवळ मी तुम्हाला प्राईज शेअर करेन आणि डिटेलमध्ये सांगेन की काय काय आणलं आहे. या पद्धतीने होता आजचा व्लॉग. तर या पद्धतीने मी सामान आणते. बेस बॉक्स जे आहेत ते जवळपास तीनशे बेस बॉक्स आहेत अर्धाचे आणि खाली एक किलोचे सुद्धा आहेत. तिकडे चॉकलेट सिरपची मोठी जार आहे हे बघा. तर खूप सारं सामान खूप सारं जातं, कितीही नाही म्हटलं थोडं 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 म्हणता खूप होऊन जातं. आणि असो या पद्धतीने होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप लवकर आलो असतो आम्ही खरं तर, पण जे ट्रॅफिक जाम झालं होतं जातानाही आणि येतानाही खूप खूप इरिटेटिंग झालं तिथं, कारण सवय नाही जास्त ट्रॅफिकची वगैरे. जे सिटीत राहतात त्यांना ठीक आहे, पण आपण गावी असतो त्याच्यामुळे जास्त ट्रॅफिक नसतं. असो चला या व्हिडिओचा इथे एंड करते. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.